आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी अर्थात मोबाईल धारकांसाठी केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने म्हणजेच ट्रायने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या या डिजिटल युगात मोबाईल फोन हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री उशिरा झोपेपर्यंत मोबाईल फोन आपल्या सोबतच असतो. आता तर बऱ्याच लोकांना मोबाईल फोन शिवाय थोडे देखील करमत नाही. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच हातामध्ये मोबाईल फोन पाहायला मिळतो. परंतु सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक लोकांना लुबाडण्याचा आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना रोज घडत आहेत. बऱ्याचदा फेक स्पॅम कॉल करून त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. अनेकदा बनावट फेक कॉल व एस एम एसच्या माध्यमातून बँक खात्याशी संबंधित माहिती घेऊन या सायबर चोरट्यांनी म्हणजेच हॅकरनी कितीतरी मोबाईल वापरकर्त्यांना व सर्वसामान्य नागरिकांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घातला आहे. अनेक लोकांची बँक खाती देखील रिकामी करून टाकली आहेत. अशातच देशभरातील सर्व मोबाईल धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या Telecom Regulatory Authority of India म्हणजेच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने अर्थात ट्रायने देशभरातील सर्व टेलिकॉम कंपन्यांच्या वापरकर्त्यांना जसे की एअरटेल, जिओ, वोडाफोन आयडिया आणि बी एस एन एल या सर्वच मोबाईल युजरसाठी एक मोठा अलर्ट जारी केला आहे. केंद्र सरकारच्या ट्रायने जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया आणि बी एस एन एल या सर्व युजरसाठी इशारा जारी करून स्पष्ट सांगितले आहे की भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या म्हणजेच ट्रायच्या नावाने तुम्हाला जर का कॉल मेसेज आला असेल तर सावध व सतर्क व्हा, कारण हा मेसेज सायबर गुन्हेगारांचा असू शकतो. या मेसेजद्वारे तुमची मोठी फसवणूक केली जाऊ शकते. केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियाचे सचिव श्री व्ही रघुनंदन यांनी मीडियाशी बोलताना सांगितले की आजकाल ट्रायच्या नावाने अनेक मोबाईल वापरकर्त्यांना हॅकर सायबर गुन्हेगाराकडून मेसेज पाठवले जात आहेत आणि अशा फेक बनावट मेसेजद्वारे त्यांची मोठी फसवणूक देखील केली जात आहे. त्यांची बँक अकाउंट रिकामी करून टाकले जात आहे. त्यामुळे सावधान, तुमच्या मोबाईल फोनवर देखील अशा प्रकारचा मेसेज कॉल आला तर सतर्कता बाळगा, त्याला अजिबात प्रतिसाद देऊ नका. अशा खोट्या फेक मेसेज कॉलवर अजिबात विश्वास ठेवू नका, असा गंभीर इशारा केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने सर्व मोबाईल वापरकर्त्यांना दिला आहे. सायबर गुन्हेगार ट्रायच्या नावाने मोबाईल वापरकर्त्यांना मेसेज पाठवून त्यात टावर उभारणीसाठी एनओसी देणे किंवा तुमचा मोबाईल नंबर बंद होणार आहे आणि तो बंद होऊ नाही यासाठी तात्काळ म्हणजे लवकरात लवकर केवायसी करण्यास सांगत आहेत. यात मोबाईल वापरकर्त्यांना मेसेजमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करण्यास सांगितले जात आहे. जर का तुम्ही या लिंकवर क्लिक केल्यास तुमचे बँक खाते काही सेकंदात रिकामे देखील केले जाऊ शकते. त्यामुळे अशा फेक खोट्या मेसेज बाबतीत सावध व सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.